बातमीपत्राचे प्रायोजक विहान लॉन्स. कार्यक्रम असू देत विवाह सोहळा, वाढदिवस, मुंज, साखरपुडा किंवा स्वागत समारंभ, कंपनी इव्हेंट किंवा इतर कोणताही, बुक करा फक्त विहान लॉन्स. प्रशस्त पार्किंग, हवेशीर वातावरण आणि योग्य सोयी उपलब्ध. Contact 9637931009. Vihaan Yadav Patil hall, Ashta Dudhgaon road.
आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारतासही महाराष्ट्र असेल, आपले सगळ्या देशामध्ये एक जल्लोषाचं वातावरण आहे. त्यामुळे हा सण जोरदार साजरा झाला पाहिजे असे प्रत्येक रामभक्ताची भावना आहे. यासाठी आपण आष्टा शहरामधील मांस विक्रेते, चिकन विक्रेते, मांसाहारी हॉटेल, मद्य विक्रेते, मच्छी विक्रेते यांना आपण एक आवाहन करतोय की 22 तारखेला सोमवारी आपण स्वयंस्फूर्तीने स्वइच्छेने हे सर्व दुकाने बंद ठेवावीत असे आम्ही एक रामभक्त म्हणून सर्वांना आवाहन करतोय आणि या आव्हानाला नक्की सर्वजण प्रतिसाद देतील असे मी भावना व्यक्त करतो. बंद करतोय म्हणून फक्त सांगा आम्ही.
जे प्रवीण माने यांनी तुम्हाला आवाहन केलं आहे त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आमची प्रतिक्रिया, आम्ही 100% बंद ठेवणार आहे आणि स्वखुशीनं आम्ही बंद ठेवणार आहे. आम्हाला काय ना कुठल्या नगरपालिकेची नोटीस बिटीस आली नाही, पण आम्ही स्वखुशीनं रामचंद्र भूमीचं उद्घाटन सोहळा असल्यामुळं आम्ही 22 तारखेला पूर्ण दिवस बंद ठेवणार आहे. आम्ही कुठल्याही दिवसभरात कुठलीही कत्तल बित्तल केली जाणार नाही. 100% बंद ठेवणार आहे.
पत्र.